ठाण्यात मोठ्या प्रमाणामध्ये होम उत्सवाचं आयोजन. एकाच छताखाली नागरिकांना पाहायला मिळणार ठाणे शहरातील त्यांच्या स्वप्नातील घरे. ठाण्यात क्रेडाई MCHIच्या माध्यमातून एकाच छताखाली तब्बल 50पेक्षाही अधिक डेव्हलपर्सने होम उत्सवाचं आयोजन केलं आहे. या होम उत्सवाच्या माध्यमातून नागरिकांना त्यांच्या स्वप्नातील घरे खरेदी करण्याची संधी मिळणार आहे. ठाण्यातील वर्तकनगर येथे स्थित असलेल्या रेमंड कंपनीमध्ये या होम उत्सवाचं आयोजन 16 ते 19 फेब्रुवारी दरम्यान करण्यात आलेलं आहे. या होम उत्सवाचं उद्घाटन आज केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त संदीप माळवी, त्याचबरोबर अनेक डेव्हलपर्स व MCCIचे पदाधिकारी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. येत्या रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या होम उत्सवाला भेट देणार आहेत. तर या होम उत्सवाचं उद्घाटन झाल्यानंतर उपस्थित मान्यवरांचं क्रेडाई MCCIच्या वतीने स्वागत देखील करण्यात आलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी या ठिकाणी आपलं मनोगत देखील व्यक्त केलं.
हमारे ऑल डेवलपर्स है. दोस्तों, एक 4 दिन का जो इवेंट है, इन्होंने बहुत सारे माइलस्टोन अचीव किया है एवरी ईयर और ये साल भी हमने
ठाणे क्रेडाई आणि MCHIच्या एक्झिबिशनचं उद्घाटन आज झालेलं आहे. निश्चितपणाने ठाणे शहराच्या वैभवामध्ये भर घालणारे असे प्रोजेक्ट ह्या प्रदर्शनामध्ये आहेत आणि सगळ्यात जास्त घर खरेदी आज महाराष्ट्रात कुठे होते, ती ठाण्यामध्ये होते. म्हणून मी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की एक नंबरची घर खरेदी ठाण्यात होत असेल तर एक नंबरचं वातावरण ही राहण्यासाठी ठाण्यात व्हावं. म्हणून कार्बन न्यूट्रल असेल किंवा सॉलिड वेस्ट, लिक्विड वेस्ट असेल, याच्याकडे लक्ष देऊन ठाणे शहराच्या सुंदरतेमध्ये आपल्याला कशी भर घालता येईल याच्यासाठीही या सरकारने सगळ्यांनी प्रयत्न करावे, अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.